नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
पिस्टल व दोन जिवंत काडतुसासह आरोपी जेरबंद. ठाणे ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांची कामगिरी. ठाणे ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेतील पोलिसांनी अनेक गुन्ह्यात पाहिजे असलेल्या आरोपीस एक पिस्टल व दोन जिवंत काडतुसासह जेरबंद करण्यात यश मिळवलेले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, कल्याण तालुका पोलीस ठाण्यातील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार एकोणावीस, भारतीय दंड विधान कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपित नामे प्रकाश नामदेव शिरसाट, राहणार म्हारळगाव. या गुन्ह्यातील पाहिजे आरोपिताचा शोध घेत असताना पोलीस शिपाई रवी रॉय यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरील आरोपी हा उल्हासनगर येथील चारधाम चौक, धोबीघाट या ठिकाणी येणार असल्याचे समजले असता त्यांनी आपले सहकारी पोलीस हवालदार भगवान सोनवणे, पोलीस शिपाई, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण असे ठाणे पोलीस पथकासह रवाना होऊन आरोपी नाव प्रकाश उर्फ पक्या नामदेव शिरसाट, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, टेकडी, खेमानी, उल्हासनगर यास ताब्यात घेतले. त्याची दोन पक्षासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडे देशी बनावटीची पिस्टल व दोन जिवंत काडतूस मिळून आले. तसेच त्याने जिल्हाधिकारी यांनी पारित केलेल्या मनाई आदेशाची अवज्ञा केली म्हणून त्याच्या विरुद्ध पोलीस हवालदार विरुद्ध पोलीस शिपाई रवी राकेश रॉय यांनी फिर्याद दिली.
नमूद आरोपीवर उल्हासनगर पोलीस स्टेशन ठाणे शहर गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार सतरा भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीससह बॉम्बे पोलीस ॲक्ट सदतीस एक एकशे पस्तीस दोन सेंट्रल पोलीस स्टेशन ठाणे शहर गुन्हा रजिस्टर नंबर चारशे दहा ऑब्लिक दोन हजार सतरा भारतीय दंड विधान कलम तीनशे सत्तावीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास प्रमाणे, तर कल्याण तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर तीनशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार अठरा भारतीय दंड विधान कलम तीनशे छत्तीस, तीनशे एक्केचाळीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस अन्वये गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपनिरीक्षक सागर पंडित पाटील, पोलीस हवालदार धनाजी कडव, पोलीस हवालदार भगवान सोनवणे, पोलीस शिपाई रवी रॉय या टीमने केल्याने आचारसंहिता सुरू असताना शस्त्रधारी फरार आरोपी शोधणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांचे कौतुक होत आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.